लग्नानंतर पस्तीसाव्या दिवशी विवाहितेनं केली आत्महत्या. पुण्यातील वैष्णवी हगवणे या तरुणीनं हुंड्यासाठी सासरच्याकडून होत असलेल्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. या घटनेनंतर राज्यभरातून हुंडाबळीच्या अनेक घटना समोर येत आहेत. नागपूरमध्ये हुंड्यासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून नवविवाहितेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सासरच्यांकडून होत असलेल्या मारहाणीला आणि त्रासाला कंटाळून नवविवाहितेनं गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी या महिलेच्या नवऱ्यासह चौघांविरोधात गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्यात. मिळालेल्या माहितीनुसार नागपूरमध्ये हुंडाबळीची घटना समोर आली आहे. नवविवाहितेनं लग्नानंतर पस्तीसाव्या दिवसात सासरच्या जाचाला कंटाळून गळफास घेत आयुष्य संपवलं. नागपूरच्या बुटीबोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. मयुरी डाहुले असं आत्महत्या केलेल्या नवविवाहित महिलेचं नाव आहे. तिच्या आत्महत्येमुळे आई-वडिलांना मोठा धक्का बसला. हुंड्यापायी आपली सोन्यासारखी मुलगी गमावल्यामुळं मयुरीच्या आई-वडिलांचे रडून रडून बेहाल झालाय. मयुरीचे ठाकरे या तरुणाचा अभिषेक डाहुले या तरुणासोबत पंचवीस एप्रिलला बेला इथं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर काही दिवसातच अभिषेकचे वडील आणि आईनं लग्नात झालेल्या खर्चाच्या भरपाईसाठी मयुरीकडे पैशाचा तगादा लावायला सुरुवात केली. मुलीचं लग्न झाल्यानं मयुरीच्या आई-वडिलांचा खूप खर्च झाला होता. लग्नाच्या काही दिवसात सर्व सुरळीत होईल असं त्यांना वाटत होते. मुलीला सासरचे त्रास देत असल्यामुळं मयुरीचे आई-वडील देखील चिंतेत होते. मयुरीच्या आई-वडिलांनी सांगितले की एक दिवस जावई आणि मुलगी घरी आले. मयुरीनं वडिलांना तिला होणाऱ्या रोजच्या मारहाणीची कल्पना आम्हाला दिली नाही. दोन लाखांची मागणी होत असल्याचं तिनं आम्हाला सांगितले. मयुरीच्या वडिलांनी गटाच्या भिशीचे वीस हजार उचलले आणि मयुरीला दिले. थोडासा दिलासा मिळेल असं आम्हाला वाटलं, पण आमच्याकडे अतिरिक्त पैसे नसल्यानं वडील हतबल होते. सासरच्या मंडळींनी फक्त पैशासाठी मयुरीला प्रचंड त्रास दिला. मयुरीला त्यांनी सतत मारहाण केली व त्रासाला कंटाळून शेवटी तीस मे रोजी मयुरीनं सासरच्या जाचाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेनंतर नागपूर पोलिसांनी मयुरीचा नवरा अभिषेक, त्याचा भाऊ, आई वडील या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी आरोपींना अटक केली. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.